आपण पाहताय प्रहार टीव्ही, सत्यमेव व्रतम. सर्वोच्च न्यायालयानं महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा मार्ग मोकळा केला असून पुढील चार महिन्यामध्ये निवडणुका घेण्याचे निर्देश दिले आहेत. त्यामुळेच मुंबई महापालिकेकडून ते अगदी जिल्हा परिषदेच्या खोळंबलेल्या निवडणुका पुढील काही महिन्यामध्ये पार पडणार हे निश्चित झालंय. याच पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्ष संभाव्य युती आणि आघाडीची चाचपणी करताना दिसत आहेत. अशातच दबक्या आवाजामध्ये पुन्हा एकदा दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार का याबद्दलची चर्चा सुरू झाली आहे. तसेच राज ठाकरेंचा महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पक्ष युतीसोबत जाणार की महाविकास आघाडीमध्ये सहभागी होणार याबद्दल संभ्रम कायम आहे. असं असतानाच आता मनसेचे अध्यक्ष राज ठाकरेंनी ठाकरे आणि पवार कुटुंबासंदर्भात मोठं विधान केलंय. राज ठाकरेंनी शुक्रवारी पुण्यामधील एका विशेष कार्यक्रमाला हजेरी लावली होती. या कार्यक्रमादरम्यान त्यांनी मुंबई तकला विशेष मुलाखत दिली. मुलाखतीमध्ये राज ठाकरे यांना ठाकरे आणि पवार ब्रँड संपवण्याचा प्रयत्न सुरू आहे का असा सवाल विचारण्यात आला. पत्रकार साहिल जोशी यांनी या राज ठाकरेंची मुलाखत घेताना महाराष्ट्राच्या राजकारणात दोन नाव प्रकर्षानं घेतली जातात, ठाकरे आणि पवार. मात्र सद्यस्थितीमध्ये ठाकरे पवार हे दोन्ही ब्रँड संपवण्याचा प्रयत्न चाललाय का असा थेट प्रश्न विचारला. मागील काही वर्षांमध्ये राज्यातील नाट्यमय घडामोडींच्या पार्श्वभूमीवर वेगवेगळ्या पक्षांची युती तसेच आघाडी या पार्श्वभूमीवर हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. राज यांनी या प्रश्नाला होकारार्थी उत्तर दिलंय. संपवण्याचा प्रयत्न चालला आहे यात काही वाद नाही, निश्चितच, असं राज ठाकरे यांनी प्रश्नाला उत्तर देताना म्हटलंय. मात्र पुढे बोलताना राज ठाकरेंनी पण तो संपणार नाही, मी हे लिहून द्यायला तयार आहे, तो संपणार नाही असंही आत्मविश्वासानं सांगताच उपस्थितांनी टाळ्या वाजवून राज यांच्या उत्तराला प्रतिसाद दिलाय. या सगळ्यांमध्ये आमचे आजोबा येतात. महाराष्ट्रावर पहिला परिणाम जर म्हटला तर प्रबोधनकार ठाकरे, त्यानंतर बाळासाहेब ठाकरे आहेत. त्यांच्या बरोबरीनं तुम्ही संगीत क्षेत्रात किंवा इतर क्षेत्रात पाहिलं तर माझे वडील श्रीकांत ठाकरे, त्यानंतर माझा क्रमांक लागतो, मी येतो, उद्धव येतो. प्रश्न असा आहे की या साऱ्यांमध्ये व्यक्ती येतातच, पण आडनाव असतं. मला असं वाटतं की आडनाव हीच सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, असं राज ठाकरे यांच्या कुटुंबातील प्रभावी व्यक्तींसंदर्भात आणि त्यांच्या आडनावांबद्दलच्या प्रभावाबद्दल म्हणाले.